शाहूवाडी तालुक्यातील मलकापूर नगरपालिकेच्या सायफन पद्धतीच्या पालेश्वर नळ पाणी पुरवठा योजनेसाठी राज्य शासनाकडून नगरोत्थान योजनेतून 4 कोटी 26 लाख रुपयांचा निधी मंजूर झालाय. याबाबतची माहिती माजी नगराध्यक्ष अमोल केसरकर आणि माजी उपनगराध्यक्ष दिलीप पाटील यांनी दिली. मलकापूर शहरातील नागरिकांना मुबलक आणि स्वच्छ पाणी पुरवठा व्हावा यासाठी पालेश्वर योजना मंजूर करण्याची मागणी होत होती. माजी बांधकाम सभापती सर्जेराव पाटील, अमोल केसरकर, दिलीप पाटील यांनी गेल्या 5 वर्षापासून आमदार विनय कोरे यांच्या माध्यमातून राज्य शासनाच्या पाणी पुरवठा विभागाकडे पाठपुरावा केला होता. त्यानुसार 2 फेब्रुवारी 2024 रोजी राज्य शासनानं घेतलेल्या मंत्रिमंडळ बैठकीत नगरोत्थान अभियानाअंतर्गत मलकापूर नगरपालिकेला 4 कोटी 26 लाख रुपयांचा निधी मंजूर करण्यात आलाय. या योजनेसाठी यापूर्वी 1 कोटी रुपयाचा निधी शासनानं मंजूर केलाय. त्यातून एकूण 5 कोटी 26 लाख रुपयाच्या निधीतून ही योजना साकारली आहे. या योजनेमुळे मलकापूर शहरातील नागरिकांना स्वच्छ आणि मुबलक पाणी मिळणार आहे. सायफन पद्धतीच्या योजनेमुळे मलकापूर नगरपालिकेचं सुमारे 12 लाख रुपयांचं वीज बिल वाचणार आहे.